लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नागपंचमीचे महत्त्व आणि नागदेवतेचे पूजन कसे करावे? श्रावण मास म्हणजे सणांचा महिना असेही या महिन्याचे एक आगळे वैशिष्ट्य आहे. श्रावणातील पहिला सण नागपंचमीचा. आपल्या कुटुंबाची नागभयापासून सदा सर्वकाळ मुक्तता व्हावी तसेच नागदेवतेचा कृपाशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी प्रतिवर्षी श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला म्हणजेच नागपंचमीला पूजन केले जाते. यावर्षी एकोणतीस जुलै या दिवशी नागपंचमी आहे. या दिवशी काही ठिकाणी मातीचा नाग आणून त्याची पूजा करतात, तर काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्र अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही चिरणं कापणं वर्ज्य मानलं जातं. सनातन संस्थेद्वारा संकलित या लेखात नागपंचमीचा इतिहास आणि महत्त्व आपण पाहणार आहोत. नागपंचमीचा इतिहास. सर्पयज्ञ करणाऱ्या जनमेजय राजाला आस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले. जनमेजयाने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबण्या थांबवण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जनमेजयाने सर्पयज्ञ थांबवला तो दिवस होता पंचमीचा. शेषनाग त्याच्या फण्यावर पृथ्वी धारण करतो. तो पाताळात राहतो. त्याला सहस्त्र फणे आहेत. प्रत्येक फण्यावर एक हिरा आहे. त्याची उत्पत्ती श्री विष्णूच्या तमोगुणांपासून झाली. श्री विष्णू प्रत्येक कल्पाच्या अंती महासागरात शेषासनावर शयन करतो. त्रेतायुगात श्री विष्णूने रामाचा अवतार घेतला तेव्हा शेषाने लक्ष्मणाचा अवतार घेतला. द्वापार आणि कली या कली या युगाच्या संधिकाळात कृष्णाचा अवतार झाला. त्यावेळी शेष बलराम झाला. श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. पाच युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जही जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करेल तिचे मी रक्षण करेन. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते.
नागपूजनाचे महत्त्व. नागातील श्रेष्ठ जो अनंत तोच मी अशी गीतेत श्रीकृष्ण आपली विभूती सांगतो. अनंत वासुकी शेष पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या अशा नऊ जातींच्या नागांची आराधना करतात. यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होत नाही. नागदेवतेचे पूजन कसे करावे? नागदेवतेचे चित्र काढणे. हळद मिश्रित चंदनाने भिंतीवर अथवा पाटावर नागाचे चित्र काढावे आणि त्या ठिकाणी नागदेवतेचे पूजन करावे. अनंतादी नागदेवताभ्यो नमः हा नाममंत्र म्हणत गंध, पुष्प इत्यादी सर्व उपचार समर्पित करावे. षोडशोपचार पूजन. ज्यांना नागदेवतेची षोडशोपचार पूजे पूजा करणे शक्य आहे त्यांनी षोडशोपचार पूजा करावी. ज्यांना नागदेवतेची षोडशोपचार पूजा करणं शक्य नाही त्यांनी पंचोपचार पूजा करावी आणि दूध, साखर, लाह्या यांचा तसेच कुळाच्या परंपरेनुसार खीर इत्यादी पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. गंध, हळद, कुंकू, पुष्प, दुर्वा, तुळशी, बेल, धूप, दीप आणि नैवेद्य या क्रमाने पूजा करावी. पूजनानं पूजनानंतर रिपीट पूजनानंतर नागदेवतेला करावयाची प्रार्थना. हे नागदेवतांनो, श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला मी जे हे नागपूजन केले आहे या पूजनाने नागदेवता प्रसन्न होऊन मला नेहमी सुख देणाऱ्या होत. हे नागदेवतांनो, मी जे हे पूजन केले आहे त्यात अज्ञानाने व अजाणतेपणे काही उणे अधिक झाले असल्यास मला क्षमा करावी. तुमच्या कृपेमुळे माझी सर्व मनोरथ पूर्ण होत आहेत. माझ्या कुळामध्ये कधीही नागविषापासून भय उत्पन्न होऊ नये अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे. संदर्भ सनातन संस्थेचा ग्रंथ सण, धार्मिक उत्सव आणि व्रते. संकलन श्री दत्तात्रय वाघुळदे, सनातन संस्था. निवेदन सुनीता साखळीकर. हे नागदेवतांनो, श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला मी जे हे नागपूजन केले आहे या पूजनाने नागदेवता प्रसन्न होऊन मला नेहमी सुख देणाऱ्या होत. हे नागदेवतांनो, मी हे जे पूजन केले आहे त्यात अज्ञानाने वा अजाणतेपणी काही उणे अधिक झाले असल्यास मला क्षमा करावी. तुमच्या कृपेमुळे माझी सर्व मनोरथ पूर्ण होत. माझ्या कुळामध्ये कधीही नागविषापासून भय उत्पन्न होऊ नये अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे.
संदर्भ सनातन संस्थेचा ग्रंथ सण, धार्मिक उत्सव आणि व्रते. संकलन श्री दत्तात्रय वाघुळदे, सनातन संस्था. निवेदन सुनीता साखळीकर.